बैलगाडा संघटना, 7ला तांगवाडी सिन्नर, 8ला सानवी देशमुख लखमापूर, 9ला शिवन्या लांडगे आणि यावरती पप्पू शेठ कानडे गाड्या सुटल्या. एक गाडी बाद झाली आणि पड्याला आता 14 जणांमध्ये अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. बघूया कोण बाजी मारतोय. आड्याल कैची पळतीये, पड्याल ब्लॅक बॅकचा साज अतिशय सुंदर.
गट क्रमांक 9चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 9 मध्ये सुंदर अशी डोळ्याचं पारणा फिटणारी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी कुमारी सानवी देशमुख लखमापूर यांचा लाडका पब्लिकचा भुतार पवन शेठ आणि नवनाथ गांगुर्डे यांचा 4x4 चपल्या या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचं चपल्या आणि लाडका पब्लिकचा भुतार पवन शेठचा हार्दिक हार्दिक असा अभिनंदन.
आसोडवाले पंच कुठे होते? आसोड घेतलेले पंच कुठे?
आवाज येणारे
सगळे बाहेर घालवा. वळला ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक 10 वळला. 1ला.